Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात क्लस्टर योजना राबवण्याच्या मागणीसाठी सीपीआय एम एल पक्ष आक्रमक झाला असून डोंबिवलीतील दत्तनगर प्रभागातील नागरिकांनी केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढत धडक दिली. पंधरा ऑगस्टपर्यंत मागणी न मान्य झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काळे झेंडे नेणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. केडीएमसी क्षेत्रामध्ये दत्तनगर मोजे आयरे येथे Maharashtra शासन या जागेवरील जीर्ण अनधिकृत इमारती चाळी यांच्याकरिता प्राधान्याने क्लस्टर गृहनिर्माण योजना राबवण्यात येणार. बायोमॅट्रिक सर्वेक्षण होऊन पडताळणीही पूर्ण होत आहे. शासनाच्या जागेवर क्लस्टर पुनर्वसन योजना राबवण्यासाठी आवश्यक असलेले बहुतांश क्षेत्र सर्वे त्र्याण्णव अ त्रेसष्ट मौजे आयरे डोंबिवली पूर्व दत्तनगर येथील पडताळणी बहुतांश झालेली आहे. तसेच शासनाच्या जागेच्या बाजूचा परिसराचेही सर्वेक्षण झालेलं आहे. त्याची सर्वेक्षण यादी प्रकाशित करावी. रहिवाशांची सर्वेक्षण यादी प्रदर्शित करून ती शासनाकडे मंजुरीसाठी पाठवून तातडीने विकासक नेमण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच अन्य जागेवरील पडताळणीचे काम शिबिर लावून पूर्ण करावे, जेणेकरून ते लवकर होईल व क्लस्टर सर्वेक्षणाकरिता नेमलेल्या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांना काढून टाकावे आदी मागण्या असून या मागण्या पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काळे झेंडे नेण्याचा इशारा सीपीआय डोंबिवली सदस्य सुनील नाईक यांनी दिला आहे.
मोर्चा घेऊन येणं याचा अर्थ शासन प्रशासन हे फेल्युअर आहे पूर्णपणे ते दिसून येते. शासन आणि प्रशासन हे निर्दयी असल्या कारणाने त्या गेले अनेक दिवसापासून इमारत पडण्याची मालिका चालू असताना देखील शासनाने धोकादायक इमारतींकरता जी क्लस्टर योजना आणली आहे आणि ती क्लस्टर योजनेकरता दहा कोटी सँक्शन केलेली आहे एक्केचाळीस ठिकाणी, परंतु आज दोन वार्डामध्ये दहा कोटी संपलेले आहेत. मग एक्केचाळीस ठिकाणी किती कोटी लागतील याचा हिशोब करावा. मग धोकादायक इमारतीमधल्या रहिवाशांकरता ही योजना आणली का यांची पोटा भरण्याकरता आणलेली आहे, हा विषय आता महत्त्वाचा आहे, याचं संशोधन करावं लागेल. आणि वारंवार एखाद्या गोष्टीचं यांना मोर्चा काढल्याशिवाय हे लोक कामं करत नाही. गेले पंधरा दिवस म्हणजे महिन्यातनं फक्त पन्नास ऐंशी यांची पडताळणी चालू आहे सरकारी जागेवरती. आता जवळजवळ पडताळणी जवळ ऐंशी आठशे लोकांची झालेली आहे, परंतु महिन्यातनं दोन वेळा म्हणजे पन्नास ऐंशी, मग पाच हजार लोकांची कधी पडताळणी होणार? म्हणून आम्ही शा महापालिकेला सांगितले तुम्ही शिबिर घ्या, नाहीतर संख्या वाढवा, तेही करत नाही. ज्यांची पूर्ण पडताळणी झालेली आहे सरकारी जागेवर, शासनाच्या नियमाप्रमाणे क्लस्टर योजना राबवण्याकरता दहा हजार स्क्वेअर मीटर लागतं मॅक्झिमम, परंतु आमचं वीस हजारचं वर झालेलं आहे, तरी देखील त्या लोकांची यादी लावत नाही. आणि या संदर्भात आम्ही पालकमंत्र्यांची भेट घेतली वारंवार. पालकमंत्र्यांनी सांगितलं, वारंवार नेहमी डायलॉग मारत असतात एकनाथजी शिंदे साहेब की एक बार कमिटमेंट किया तो मैं किसी का भी नहीं सुनता हूँ. मग साहेब तुम्ही विसरले कसे? तुम्ही गोरगरिबाला विसरले कसे? अनाथांचे नाथ म्हणवणाऱ्यांना साहेबांना आज गरिबाचा विसर पडलेला आहे.
त्यांनी वारंवार त्यांनी आम्हाला बैठक देतो बोलले, मोर्चा गेला, त्यांनी तिथे मस्के साहेब आले, परंतु त्यांचे पुत्र राजपुत्र यांचे पी ए यांनी सांगितलं स्पीकरवरती ठेवू नका, मला तुमच्याशी खाजगीत बोलायचं आहे याचा. आणि तिथून आजपर्यंत मीटिंग लागलेली नाही आहे. आमदार खासदार देखील या विषयाबाबत मौन बाळगून आहेत. त्याच्यावरनं मला हे म्हणायचे, याचा निषेध करतो की यांना क्लस्टर यांचे पोट भरण्याकरता राबवायचं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.